Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सराईत गुन्हेगारांचा पाठलाग करुण केला गावठी कट्टा हस्तगत; गंगापूर पोलिसांची दमदार कामगिरी. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आणि वरिष्ठांच्या आदेशान्वये कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार दिनांक 16 मे 2024 रोजी हर्सुल पोलीस ठाणे यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार टोयोटा कार क्रमांक MH 20 CA 9595 मध्ये काही इसम नाशिकच्या दिशेने येत असून त्यांच्याकडे अग्निशस्त्र असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्याने गंगापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने गाडी थांबवली असता चालकाने पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु पथकाने वाहनाचा पाठलाग करून सदर वाहन SST point Gangapur गाव जकात नाका इथे वाहन अडवले. घटनास्थळी हर्सुल पोलीस ठाण्यात तत्काळ बोलावून झडतीत एक गावठी बनावटीचं पिस्टल, अग्निशस्त्र, रिकामी पुंगळी असा मुद्देमाल इनोव्हा गाडीच्या सीटखाली मिळून आला. यात इम्रान आयनार शेख वयवर्ष 25, संजीवनगर अंबड लिंक रोड, शेखर कलते वयवर्ष 29, शिवाजीनगर सेलू परभणी, अरबाज शब्बीर खान पठाण वयवर्ष 23, राहणार डोंगरासवाडी सेलू परभणी, राहुल श्याम क्षत्रिय वयवर्ष 24, जनार्दन नगर नांदूर नाका नाशिक यांना अटक करून गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वरील सदर आरोपींनी एका हॉटेलात मालकाला अग्निशस्त्राचा धाक दाखवून दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने हा प्रकार केल्याचं समजत आहे. सदरची कामगिरी गंगापूर पोलीस ठाण्याच्या उपनिरीक्षक तृप्ती सोनवणे, स्टाफ तसेच हर्सुल पोलीस ठाण्याचे पोलीस पथक यांनी उत्कृष्टरित्या कामगिरी पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी कुणाल जाधव, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.